ही निवडणूक ऐतिहासिक अशी निवडणूक आहे, कारण गेले 9 वर्ष या पलूस नगर परिषदेवरती काँग्रेसची सत्ता होती आणि या 9 वर्षामध्ये त्यांनी काय विकास केला, किती विकास केला हे मगापासूनच्या वक्त्यांनी चिरफाड करून सांगितलेलं आहे. 2017 सालची निवडणूक ही माझ्यासुद्धा चांगली लक्षात आहे, कारण त्यासुद्धा निवडणुकीमध्ये मी या पलूसमधल्या प्रत्येक प्रभागामध्ये फिरलो, जास्तीत जास्त नागरिकांना भेटलो. परंतु आज 9 वर्षांनंतर परत या निवडणुकीच्या निमित्तानं प्रत्येक प्रभागामध्ये फिरत असताना गेल्या 9 वर्षामध्ये काय विकास झाला ते बघून अचंबित व्हायला वाटतं. शिवाजीनगरमध्ये गेलो, कृषीनगरमध्ये गेलो, त्या ठिकाणी साधे रस्ते नाहीत, गटारी नाहीत, नागरिकांच्या अनेक समस्या त्या ठिकाणी आवासून उभ्या आहेत. प्रश्न पडतो की या 9 वर्षामध्ये या सत्ताधाऱ्यांनी केलं काय आणि याचा जाब विचारण्याची ही वेळ आलेली आहे. नुसता जाब विचारायचा नाही तर त्यांना या सत्तेपासून दूर घालवायचं काम या पलूसच्या नागरिकांनी करायला पाहिजे. मला एक उदाहरण या ठिकाणी द्यावंसं वाटतं. एक दोन प्रवासी असतात आणि ती एसटीने प्रवास करत असतात. एक प्रवासी खिडकीच्या कडेला बसलेला असतो, त्याच्या शेजारी दुसरा प्रवासी बसलेला असतो. एसटी एका थांब्यावरती थांबते आणि खिडकीकडेला बसलेला प्रवासी खिशातनं 5 रुपयाचं नाणं काढतो. एसटीच्या बाहेरनं फेरीवाले फिरत असतात, कोण पेपरवाला असतो, पाणीवाला असतो, खाऊ देणारा असतो. आणि ह्या गृहस्थाचं फक्त 5 रुपयाचं नाणं वर काढायचं, खिशात ठेवायचं, वर काढायचं, खिशात ठेवायचं, असा उद्योग चालू असतो. 5 मिनिटांने एसटी हा बेल मारली जाते आणि एसटी सुरू होते आणि खिडकीकडे त्याला बसलेला इसम ते 5 रुपयाचं नाणं काढतो, पेपरवाल्याला गडबडीत हाक मारतो, खिशातनं 5 रुपयाचं नाणं त्याच्यावर ठेवतो आणि 5 पेपर घेतो. एसटी पुढं जाते. शेजारी बसलेल्या गृहस्थाला राहत नाही, तो विचारतो, मगापासून तुम्ही 5 रुपयाच्या नाण्याबरोबर खेळत होता, अचानक तुम्ही का निर्णय घेतला? ते म्हणला ती 5 रुपयाचं नाणं खोटं होतं. एसटी पुढं जाते, 2-3 किलोमीटर जाते आणि हा खिडकीकडेला जो पेपर घेतलेला गृहस्थ असतो तो स्वतः स्वतःशी हसायला लागतो. शेजारी बसलेल्याला परत प्रश्न पडतो, आता काय झालं हसायला? अहो म्हणलं त्या पेपरवाल्यांना कालचा पेपर दिलाय. म्हणजे या पलूसच्या नगरपालिकेमध्ये गेल्या 9 वर्षापूर्वी ज्याने खोटं बोलून सत्तेवरती आली ते 9 वर्ष खरोखर पलूसकरांनी कशी काढली याचा प्रश्न मला पडतो.
आज प्रत्येक प्रभागामध्ये फिरत असताना, पलूस शहरामध्ये बघत असताना पलूस शहरातल्या प्रत्येक नागरिकाची बदलाची मानसिकता आहे आणि निश्चितपणानं पलूसकर बदल करतील यामध्ये कुठल्या प्रकारची मला शंका नाहीये. या निवडणुकीमध्ये मतदान करत असताना आपण खरंच जागृतपणानं मतदान करायला हवं. प्रामुख्यानं नगराध्यक्ष पदासाठी जे उमेदवार आहेत त्यांचा इतिहास आपल्याला तपासायला हवा. त्यांनी केलेलं राजकारणामध्ये काम असू दे, त्यांनी केलेलं समाजकारणामध्ये काम असू दे, हे सुद्धा आपल्याला बघायला हवं. खरं तर आम्ही नदीकाठचे लोक आहोत. बापूसाहेब येसुगड्यांचा माझा संबंध फार जुना. 2019 साली ज्या वेळेला महापूर आला त्या महापुरामध्ये बापूसाहेबांनी का केलेलं काम तो आमचा नदीकाठ कधीही विसरू शकणार नाही. घराच्या घरं उद्ध्वस्त झाली, पूरग्रस्त लोकांना खायचं दोन वेळा खायचं भ्रांत पडली. त्यावेळेला बापूसाहेबांनी या आमनापूरपासून पुंदीवाडीतली 7-8 गावातली लोकं सगळी स्वतःच्या वाहनाने या ठिकाणी पलूसमध्ये बोलवून घेतली आणि तब्बल 10 ते 12 दिवस लाखो रुपये खर्च करून त्या लोकांची जेवणाची, खाण्याची, राहण्याची, नाश्त्याची, चहाची सोय केली. काय उद्देश होता? का त्यांना काय आमदारकी लढवायची होती? का ते नदीकाठ सगळा पलूसच्या नगर परिषदेच्या आवाक्यातला इलाका होता का? परंतु एक सामाजिक काम करण्याच्या उद्देशानं, समाजकार्य करण्याच्या उद्देशानं बापूसाहेबांनी ते काम केलं आणि आज त्या नदीकाठच्या लोकांचा आशीर्वाद बापूसाहेबांच्या मुळं जो मिळणार आहे तो निलेश भैयाला आणि ज्योत्स्ना काकींना मिळाल्याशिवाय राहणार नाही. दुसरं उदाहरण देतो. 2019च्या पुरानंतर या संपूर्ण देशामध्ये कोरोनाचं महासंकट आलं, महाप्रलय झाला. तो माणूस माणसात राहिला नाही, समोरासमोर माणूस कोण येईना, घरातनं कोण बाहेर पडेना, ही अवस्था तुम्ही आणि आम्ही सगळ्यांनी अनुभवलेली आहे. अशा काळामध्ये दुर्दैवानं बापूसाहेबांचं कोरोनामुळे निधन झालं. आपला पलूसकरासाठी हा फार मोठा धक्का होता. 3-4 दिवसानंतर आम्ही भैयांना भेटण्यासाठी गेलो घरी, तर अख्खं कुटुंब कोरोनाग्रस्त होतं. म्हणजे घरातला एकही सदस्य कोरोना झाला नाही असं नव्हतं, सगळं कुटुंब ते कोरोनाग्रस्त होतं.
परंतु ज्योत्स्ना काकींनी निलेश भैयांना एक 8 दिवसानंतर सांगितलं की निलेश, आपल्यावरती जी वेळ आली, आपलं जे कुटुंब उद्ध्वस्त झालं ते या पलूसमधल्या किंवा आसपासच्या नागरिकांचं कुठल्या होऊ नये, म्हणून निलेश भैयांनी या ठिकाणी कोविड सेंटर उभा केलं. एक सामाजिक भावनेतनं केलं. 450 ते 500 लोकांची सेवा त्या ठिकाणी झाली. 450 ते 500 लोकांचा जीव त्या ठिकाणी वाचला, एक सामाजिक भावनेतनं केलं. त्यावेळेला काय नगरपालिकेची सत्ता नव्हती, त्यावेळेला काय इथले लोकप्रतिनिधी झोपले होते. काय केलं त्यांनी त्या कोरोनाच्या काळामध्ये, जरा त्यांनी व्यासपीठावरती येऊन सांगावं. आणि अशा या समाजसेवेचा वसा आणि वारसा लाभलेल्या घराण्यातलं हे नेतृत्व आहे. आणि पलूसकरांचा खरोखर जर विकास करायचा असेल, आपल्या स्वप्नातलं पलूस घडवायचं असेल, तर या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये ज्योत्स्ना काकींना आपण प्रचंड बहुमताने विजयी करणं हे आपले कर्तव्य आहे. काय परिस्थिती आहे या पलूस शहरामध्ये, प्यायला पाणी नाही. मगाशी मेहरबाननी त्या जाहीरनाम्याचं पोस्टमार्टम करून सगळं दाखवलं. या नदी उशाला आहे पण कोरड कशाला आहे? 4 किलोमीटरवर नदी आहे पण पलूसमध्ये प्यायला पाणी नाही. राजकारणाची किती खालची पातळी गाठावी, किती नतद्रष्ट राजकारण करावं, याचं एक ज्वलंत उदाहरण ह्या पाणी प्रश्नावरून आपल्याला बघायला मिळतं. पलूसमधल्या 2 तरुणांनी तब्बल 52-53 दिवस या ठिकाणी आंदोलन केलं. त्यावेळेला या पाणी प्रश्नाला जाग आली. निलेश भैयांनी त्याला पाठिंबा दिला होता. बाकीचे त्यावेळेला कोण आमदार भेटायला आला नाहीत, कुठला नेता त्यावेळेला भेटायला आला नाही. त्या पाणी प्रश्नाला त्यावेळेला खऱ्या अर्थानं वाचा फुटली. नंतर जागेचं राजकारण झालं, त्याच्यावरती आपण नंतर बोलू. त्या काळामध्ये तुम्ही राज्यमंत्री होता, त्या काळामध्ये तुमचं सरकार होतं, तुम्हाला पाणी प्रश्न मिटवता आला नाही. आणि ज्या वेळेला देवेंद्र फडणवीस आणि अजितदादांचं सरकार या राज्यामध्ये आलं, त्यांच्या नेतृत्वाखाली या पलूस नगरपालिकेच्या या पलूसच्या शहराच्या पाणी प्रश्नासाठी 38 कोटी रुपये मंजूर झाले आणि त्याचं श्रेय तुम्ही लाटताय. हे सगळं नंतर पुढच्या सभेमध्ये आपण बोलणार आहे, कारण वेळ थोडा आहे, बोलणारे वक्ते फार आहेत. जाता जाता मी फक्त आपणाला एक गोष्ट सांगेन. एक राजा होता आणि तो जंगलामध्ये शिकारीसाठी काही निवडक सैन्य घेऊन गेला. जंगलामध्ये आत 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 गेला. राजा एका बाजूला, सैन्य एका बाजूला गेलं. राजा जंगलातली वाट चुकला, सैन्य जंगलातली वाट चुकलं. 4-2 तासानं राजाला एक त्या ठिकाणी 22-23 वर्षाचा एक युवक दिसला. राजानं त्याला हाक मारली, अरे बाळा इकडे ये. तो आला, म्हटला मला जी मी जंगलात वाट चुकलोय, मला बाहेर काढशील का?
त्यानं राजाला जंगलाच्या बाहेर नेऊन सोडलं. आता म्हटलं, माझं आणि एक काम कर, माझं सैनिक पण आता आहे, त्यांना पण तू जरा शोधून माझ्यापर्यंत आणून सोड. तो गेला, त्यानं त्या राहिलेल्या सैन्याला सुद्धा राजापर्यंत आणून सोडलं. तो जाता जाता फक्त तो युवक म्हटला, राजेसाहेब पाऊस येणार आहे, जरा लवकर जावा. आणि खरंच पाऊस मुसळधार पडला. राजा भिजत भिजत राजवाड्यामध्ये गेला. जाता जाता राजाने विचार केला, ही पोरगं किती हुशार असेल, त्याला पाऊस पडणार आहे हे सुद्धा कळत होतं, त्याला आपल्या मंत्रिमंडळात घ्यायला पाहिजे. म्हणून राजानं परत दुसऱ्या दिवशी तिथलं सैनिक पाठवलं, त्याला वाजत गाजत घेऊन या, आपण त्याला मंत्रिमंडळात घ्यायचं आहे. सैनिक गेलं, त्या मुलाला शोधून काढला आणि म्हटले, चला तुम्हाला राजवाड्यात बोलवले, तुम्हाला मंत्रिपद द्यायचं आहे. घोडा होता, वाजंत्री होती, ती घोड्यावर बसला, पण घोड्याच्या तोंडाकडे तोंड करून बसला नाही, तो पाठीमागे तोंड करून बसला. सैन्याने विनवणी केली, असं बसायचं बसू नको, असं बसू नको. ते म्हटला, नाही मी असंच बसणार. आणि तशा परिस्थितीमध्ये वाजत गाजत राजवाड्यावरती तो आला. राजाला तोपर्यंत कळालं की हा मुलगा घोड्यावर उलट बसला. आल्याला राजानं प्रश्न केला, म्हटलं, अरे घोड्यावरती पुढं तोंड करून बसायचं असते, मला माहीत आहे की. म्हटला, मी पुढं तोंड करून का बसलो नाही? मला ज्या लोकांनी वाजत गाजत आणलं त्यांच्याकडे मला पाठ करायची नव्हती. मी काय पलूसच्या नगरपालिकेतला काँग्रेसचा नगरसेवक नाही 9 वर्ष तुमच्याकडे पाठ फिरवायला. म्हणजे अशा प्रकारची अवस्था या लोकांनी केलेली आहे. मी आता जास्तीचा आपला वेळ घेत नाही, परंतु पुन्हा एकदा मी जाता जाता आपणाला स्पष्टपणानं सांगतोय की पलूसच्या तुमच्या स्वप्नातलं पलूस जर साकारायचं असेल तर निश्चितपणानं यावेळी बदल हा घडलाच पाहिजे. ज्योत्स्ना काकींच्या नेतृत्वाखालील पॅनलला आपण मतदान करायचं आहे आणि प्रचंड बहुमताने हे पॅनल निवडून आणायचं आहे. कारण त्या पॅनलमधले सगळे उमेदवार बघा, सुशिक्षित उमेदवार आहेत, कामसू उमेदवार आहेत. आमच्या दिगंबर दादांनी तर केवढा मोठा त्याग केला, म्हणजे ज्या पदावरती जायला 25-30 वर्षाचा काळ जातो, त्यांनी या पलूसच्या प्रेमासाठी त्या पदाचा, उपाध्यक्ष पदाचा राजीनामा झाला. जो कारखाना देशामध्ये 1 नंबर चालतो, त्यांचं टाळ्या वाजवून आपण अभिनंदन करा. मला या ठिकाणी संयोजकांनी बोलण्याची संधी दिल्याने तुम्ही मला सहन केलं त्याबद्दल मी आपणाला धन्यवाद देतो आणि मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद.